व्ही पी के पतसंस्था ही तेवीस वर्षापूर्वी स्थापन झाली आहे आणि आज तेवीसवी वार्षिक सर्वसाधारण सभा अत्यंत सहकाराच्या धोरणानुसार खेळीमेळीच्या वातावरणामध्ये या ठिकाणी सभासदांच्या विश्वासाने अत्यंत चांगल्या प्रकारे पार पडलेली आहे. खरं म्हणजे सहकार कसं असावं या ठिकाणी आमच्या या पतसंस्थेचे अनेक ज्येष्ठ सभासद जे आहेत त्यांनी अनेक विषय या ठिकाणी मांडले, अनेक गोष्टीमध्ये मार्गदर्शन केलं आणि आज ही पतसंस्था या ठिकाणी मी जरी राजकीय पक्षाचा कार्यकर्ता असेल तरी आमच्या पतसंस्थेमध्ये कुठलंच राजकारण या ठिकाणी आम्ही घेत नाही आणि म्हणून आज जिल्ह्यातील सर्व स्तरातून लोक या पतसंस्थेमध्ये खाते खोलतात, व्यवहार करतात आणि मोठ्या प्रमाणात डिपॉझिट करतात आणि त्यामुळं आज ह्या पतसंस्थेचा उलाढाल जवळपास पाचशे करोड रुपयावर गेलेली आहे.
का या आर्थिक वर्षात आर्थिक वर्ष या आर्थिक वर्षात
या आर्थिक वर्षामध्ये सभासदांना आम्ही पंधरा टक्के शेअर्सधारकांना डिव्हिडंड वाटप केलेला आहे आणि बाकी आता आमच्याकडं आर टी जी एस सुविधा आहे, एस एम एस सुविधा आहे, सगळ्या फॅसिलिटी संस्थेमध्ये नॅशनलाइज बँकेच्या धर्तीवर आज आमच्याकडं आहेत. त्यामुळं जास्तीत जास्त या जिल्ह्यातील सभासदांनी संस्थेमध्ये खाते खोलून संस्थेला आपली सेवा करण्याची संधी द्यावी.
आपली संस्था ही शेतकऱ्याच्या हिताचे उपक्रम राबवत असते. या दुष्काळ अतिवृष्टी जे आपण जोडधंद्याचा आता
निश्चित आज यावर्षी आपल्याकडं खूप मोठ्या प्रमाणात अतिवृष्टी झाली आणि अतिवृष्टी झाल्यामुळं आज शेतकऱ्याचं उत्पादन हे निश्चितपणे घटलेलं आहे, कारण सततच्या पावसामुळं या ठिकाणी पिकाला ऑक्सिजन मिळालेलं नाही, सूर्यप्रकाश मिळालेला नाही आणि त्यामुळं अन्न तयार झालेलं नाही. त्यामुळं उत्पन्नामध्ये पन्नास टक्के घट निश्चित आलेली आहे आणि गोदाकाठची जर सगळी पिकं ही शंभर टक्के नुकसानीमध्ये गेलेली आहेत. त्यामुळे शेतकरी खूप अडचणीत आलेला आहे आणि त्यामुळं आम्ही शेतकऱ्यांना या ठिकाणी पतसंस्थेमार्फत तर आपला काही करता येणार नाही, पण आपण कारखान्याच्या माध्यमातून शेतकऱ्यांना बेणं आणि खत देण्याचं नियोजन आम्ही या ठिकाणी केलेलं आहे.
सर आतापर्यंत आतापर्यंत प्रश्न झाले हे पतसंस्थे.
माझी भूमिका अशी आहे की मला खरं म्हणजे पक्षानं जर संधी दिली तर निश्चित मी जनतेमध्ये जाईल आणि जनतेमध्ये माझ्याबद्दल लोकांमध्ये जो विश्वास आहे निश्चित त्या विश्वासाच्या बळावर, लोकांच्या आशीर्वादाच्या बळावर मी या ठिकाणी निवडणूक लढवण्यास तयार आहे. आणि जर लोकांनी मला निवडून दिलं तर विकास काय असतो आणि तो कसा केला पाहिजे, निश्चित या ठिकाणी खूप मोठा निधी आपल्याला आणता येऊ शकतो आणि सर्व घटकापर्यंत तो निधी कसा पोहोची करता येईल आणि अत्यंत चांगल्या प्रकारे दर्जेदार कामं कसे करता येतील. खरं म्हणजे नुसतं रोड नाल्या करून विकास होणं शक्य नाही, तर प्रत्येक स्तरातील प्रत्येक घटकाला जर न्याय मिळवून दिला तर तो विकास होऊ शकतो. शेतकऱ्याच्या घ प्रत्येक घरामध्ये शेतकरी असेल, शेतमजूर असेल, ह्या प्रत्येक घटकांना या ठिकाणी त्याचं उत्पन्न कसं वाढेल त्या दृष्टिकोनातून काम केलं पाहिजे. या भागातील तरुणांना रोजगार मिळण्यासाठी सुद्धा वेगवेगळे उद्योग या जिल्ह्यामध्ये आणून तरुणांच्या हाताला काम देण्याच्या संदर्भातलं सुद्धा नियोजन केलं पाहिजे आणि निश्चित ते मी करेल.